नमस्कार मंडळींनो, बघा मी रेखा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज बघा मी पूजा करायला काढलेली आहे. दीदी नाश्ता करते, मी पण थोडा चाय पिऊन मग पूजा करते, मग कामाला सुरुवात करू. चला आता पहिली पूजा करून घेऊया. आता पूजा झाली आहे, भात बनवायला घेतला आहे. तर बघा ना नारळाची अवस्था काय आहे. 2 आठवडे झाले त्याला पाणी नाही, सुकून गेलं आहे. हे बी बघा त्यांना काढले आहे. बघू आता त्यांना जरा पाणी टाकून ना पाण्यात ठेवते एक दिवस, म्हणजे मग टवटवीत होते, मग त्यांना तांब्यावर ठेवते, आहे की नाही. चला, जेवण बनवते. आता भात घातला या, चिवणी भांडी मांडून घेतली आणि झाडू बी मारला तिकडं आहे ना. आणि दीदी बघा, आज दीदीचा मूड आहे सगळं काम करायचा, भांडी कपडे पाणी. मला म्हणले आराम करा आज. जेवायला सर्वांनी. तर दीदी काय कपडे धुती, दीदीनं खाल्ले ती किती चपात्या, 1.5 चपाती 8 खायला. एवढी पैलवानाची आवडलं नाही का. चिव म्हणती मला भूक लागली, तर चिव आणि मी जेवायला बसली. दीदीचं काम झालं, दीदी जेवायला बसेल. देव उरक लवकर. तर बघा चिव आता बाटल्या भरायला लागली, जेवण बाटल्या भरायला लागली. दीदी कपडे टाकते. मी आता जेवली, आता पसारा सगळा उचलून घेते. पोरींना लय कामं केली माझ्या. ए बिले, दीदीने कपडे वगैरे टाकले, आता जेवायला बसली आहे. तर माझी पोरगी लय काम करते, मूड आला की, मूड नसला की तरी बी करते ती, तसं काय नाही. खा बाळा, पण लय फुगू नका, फिगर ठेव आपली. हिरोईन बनायचं आहे ना का माझ्यागत भोपळा बनती. तर चला आता आम्ही चालली आहे क्लासला, जुंबा क्लासला. उशीर झालाय, सर्व अडतील. तो म्हणला ना मी जुंबा क्लास जाऊते माझा. हे बघा सर बसले. तर बघा आता क्लास सुटला आहे, आता मी चालली कॅम्परवाल्याकडं, कारण की ते पैसे नील करायचं आहे ना, म्हणून विचारायला काय म्हणतोय बोल. चल बघा मंदिरामध्ये गेलेली, मंदिरात आता निघाली घरी. म्हणजे जाता जाता भाजीला बी घ्यावं, रिपेरिंगसाठी बी गेलेली मोबाईलच्या. कोण 2600 सांगते, कोण 1500 सांगते. त्याला म्हणलं 800मध्ये बनवून दे. बघू आता 2-3 दिवसांना बनवून घेते. भाजी बघू. बघा PMG. ही रगडा खायला आलेली आहे.
तर बघा, आता घरी आली मी. तर चिवनं माझ्यासाठी चाय बनवला आहे. दीदीनं भाकरी करून घेतली, भांडी घासून घेतली, चिवनं भात घातला आणि वाटाणा आणलेलं शिजाय ठेवले ती. तर भाजी बनवते मी आणि कालवण आहे का नाही. पटापटा उरकून घेऊया, मग निवांत बसू आपण, काहीतरी खेळूया आज पटापटा. तर बघा, जेवण झालं आणि तरी चिव विचारती भाजी संपली, लय आवडलेली, परत बनवूया. काय म्हणती? चला आता पसारा होतो. तर बघा, आज काही जास्त रेकॉर्ड केलं नाही, कारण की माझी तब्येत खराब होती. कारण की आमच्याकडं काल नाही घटना घडली. आमच्या इकडे आहे ना स्टेशनला काम चालू आहे, तिथं खड्डा खोदलेला, त्या खड्ड्यामध्ये तीन मुलं पडली. तीन मुलामधला एक मुलगाची डेथ झाली, तर दोन मुलं सिरियस आहे. आणि तर त्यामुळं त्याच्या चुलत्याने पण आत्महत्या केली, म्हणजे असं ऐकण्यात आलं आहे, मला काय एवढं माहिती नाही आहे, पण ते मला जास्त असं ऐकायला आलं की मला कसं तरी होतं. तर मला सकाळपासून माझी तब्येतच खराब होती, चक्कर बी येत होती मला. मी काय गेले नाही बाहेर, म्हणून जास्त व्हिडिओ बी नाही आम्ही बनवला आज. आणि काय नाही, जाऊ दे, एवढाच विषय आज. सगळ्यांना गुड नाईट आणि फॉलो करा, सबस्क्रायझर करा आणि काय करा?
लाईक करा.
आणि काय करायचं?
लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ असेच बघा आमचे.
आणि कसे आहेत ते बी सांगा. Good night.
Bye.